नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे आणि हा जो अनुभव आलेला आहे तो गजानन महाराजांचे भक्त आहेत. तर तुम्हाला वाटणारच, म्हणजे विषयच नाही, जे बाबांचे भक्त आहेत त्यांनाच अनुभव येतात, कारण तेच अंतकरणातून ज्यावेळेस त्यांना गरज असते त्यावेळेस हाक मारतात आणि आपले बाबा कसे हाकेला धावून येतात, तसाच काहीसा हा अनुभव आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला अनुभव सांगायला सुरुवात करते. तर एक काकू आहेत, म्हणजे सबस्क्रायबर आपल्या, तर त्यांची मुलगी डॉक्टर आहे आणि ती एका खेडेगावात जॉब करते आणि तिच्या शिफ्ट वेगळ्या वेगळ्या बदलत असतात, कधी दुपार कधी संध्याकाळ, असं तिला नाईट शिफ्ट वगैरे अशा कराव्या लागतात. तर त्यावेळेस पण तिची नाईट शिफ्ट होती आणि तिला तिथून हॉस्पिटलमधून बाहेर आणि बसने ती येत होती रोज. त्या कुठेतरी खामगावजवळ कोणतं तरी गाव आहे तिथल्याच त्यांनी असं सांगितलं. तर ते तिथून यायला तिला थोडा वेळ झाला, त्यामुळे तिची बस निघून गेली आणि ती खूप महाराजांना, म्हणजे ती तिथे एकटीच होती. आता बस गेल्यामुळं सर्व लोक पण तिथले निघून गेले होते, तिला सोबत पण कुणी नव्हतं आणि एवढ्या रात्री एकटी मुलगी, ती घाबरून गेली. आता साहजिकच आहे घाबरणं. मग अशा वेळेस आपल्यासोबत कोण असतं? आपले बाबा. आणि ते सोबत असल्यावर असंही कुणाची गरजच काय. पण त्यावेळेस ती मनातून बाबाला आणि त्यांच्या घरी पूर्णच फॅमिली गजानन महाराजांची भक्त आहे, ते सर्वच खूप मनातून बाबांना मानतात. आणि तिच्या गळ्यात लॉकेट होतं, त्यात गजानन महाराजांचा फोटो होता आणि ते ती काढून सारखी बाबाला विनवणी करत होती की बाबा आता इथं मला काहीतरी तुम्ही लागू द्या वाहन, मी आता इथं एकटी काय करू आणि घरचे सगळे वाट पाहत असतील, असे खूप विचार तिच्या डोक्यात होते. त्यावेळेस तिथं अचानक एक रिक्षा आली आणि म्हणे, ए पोरी बस म्हणे रिक्षात, मी तुला सोडवतो. आता तिला थोडी भीती वाटली की कारण रिक्षात कोणी पॅसेंजर नाही, काही नाही, आपण कसं बसावं. पण तरी ती बाबाच्या भरोशावर त्या रिक्षामध्ये बसली. ज्यावेळेस ती बसली रिक्षात त्यावेळेस ते रिक्षावाले काका तिला काहीच बोलत नव्हते, ती त्यांना काहीच बोलली नाही आणि घरापर्यंत त्यांनी तिला सोडवलं. आणि ती म्हणे की किती पैसे झाले, तर फक्त जय गजानन म्हणून ती रिक्षा तशीच निघून गेली. त्यावेळेस तिला थोड्या वेळ तिला काहीच म्हणजे तिला वाटलं की कदाचित ती एकटी वगैरे होती म्हणून तिला सोडवलं असेल, तिच्या काहीच डोक्यात आलं नाही. ज्यावेळेस रात्री ती झोपली त्यावेळेस तिला स्वप्नात ते रिक्षावाले काका दिसत होते आणि हसत होते. त्यावेळेस तिच्या लक्षात आलं की आपण संकटात होतो, एकटे होतो, त्यावेळेस आपल्या बाबांनी आपल्याला सुखरूप घरी आणून सोडलं. तर असा हा अनुभव आलेला आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. तर ही आपली गुरुमाऊली अशी आहे. आपल्याला आपली गुरुमाऊली असताना कुणाचीच गरज नाही खरंच. आणि ही नेहमी आपल्यासोबत असते, आपला सांभाळ करते, आपली काळजी घेते, अशी ही माझी गुरुमाऊली. आणि बाबांच्या प्रत्येक भक्ताला असे अनुभव येत असतात, कारण ते किती आणि ते फक्त भक्तच सांगू शकतात की बाबा काय आहेत. मग आता मी पण तुम्हाला सांगते, असं नाव घेतलं बाबाचं, मनात आठवण जरी आली की काही ना काही बाबा असा दाखवून देतात की मी इथंच आहे, मी तुझ्या सोबतच आहे. अशी ही माझी गुरुमाऊली आहे. असे अनुभव येत असतात आणि तुम्ही पण मनातून आपल्या बाबाला हाक मारत जा, आपल्या गुरुमाऊलीचं करत जा. आपली गुरुमाऊली ही खूप दयाळू आहे, ती तिच्या लेकराला कधीच एकटं सोडत नाही. आणि आता मी तुम्हाला हे सांगत आहे की आता उद्यापासून आपण गजानन महाराजांचा रोज एक अध्याय घेत जाऊ आणि तो अध्याय म्हणजे आपण तुमच्यामुळे माझं पण पोथी वाचल्या जाईल आणि ते काना तुम्ही लावून जरी ठेवला तरी, कानाहून जरी गेली तरी तुम्ही पारायण केल्यासारखं होईल. त्यामुळे तुम्ही नक्की आपली एक एक अध्याय आपण असं पारायण सुरू करू आणि मी रोज एक अध्याय वाचून तुम्हाला दाखवत जाईल आणि ते तुम्ही ऐकलं तरी पण तुम्ही पारायण केल्याचं फळ तुम्हाला भेटेल. तर असे अनुभव यायला खरंच खूप मोठं भाग्य लागतं आणि ही गुरुमाऊली भेटायला पण खूप मोठं पुण्य लागतं, तिच्या चरणाजवळ जाण्यासाठी पण खूप मोठं नशीब लागतं. जय गजानन. गणगण गणात बोते. नमस्कार.